नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. AI मुळे कधी न सोडून जाणारी व कधी न नाराज होणारी मिळणार गर्लफ्रेंड. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर डॉक्टर अतुल लामसंगेकडनं. सध्याच्या तरुणांना गर्लफ्रेंड असणे, गर्लफ्रेंड घेऊन मिरवण्याची गोष्ट आहे. प्रत्येकाचीच इच्छा पूर्ण होते असे नाही, त्यातून मग ब्रेकअपचा समोरे जावे लागते. पण आता ब्रेकअपचा त्रास संपला. AIने आरिया ही रोबोट गर्लफ्रेंड तुमच्यासाठी निर्माण केलेली आहे आणि ही गर्लफ्रेंड तुमच्यावर कधी नाराज होणार नाही आणि कधी तुम्हाला सोडून जाणार नाही, अशी AIने ही आरिया गर्लफ्रेंड तयार केलेली आहे. AI companion tools नंतर AI robots girlfriend देखील तयार करण्यात आलेली आहे. आरिया या रोबोटिक्सचे वैशिष्ट्य मानवासारखे आहे. आरिया ही रोबोट्स गर्लफ्रेंड विशेषतः सहवास आणि जवळीकतेसाठी डिझाईन करण्यात आलेली आहे. आरियाच्या संपूर्ण शरीरात 17 मोटर्स बसवण्यात आलेले आहेत, ज्यामुळे तिला मान फिरवण्यास आणि इतर हालचाली करण्यास मदत होते. आरियाचा चेहरा, केसाचा रंग आणि केश रचना देखील कस्टमाइज करण्यात येत आहे. अमेरिकन कंपनी रिअलबोटिक्सने या वर्षी या AI robots Las वेगासमधील 2025च्या कंझ्युमर इलेक्ट्रॉनिक्स शोमध्ये लॉन्च केलेला आहे. ही कंपनी जिवंत माणसासारखी सामाजिक बुद्धिमत्ता आणि वैशिष्ट्ये असलेली रोबोट तयार केलेली आहे. रोबोट्समध्ये RFID tag जोडण्यात आलेली आहे, ज्यामुळे तिने कोणता चेहरा धारण केलेला आहे याचा अंदाज लावू शकते. या आधारावरती तिच्या हालचाली, व्यक्तिमत्व बदलवू शकते. कंपनीने आर्याच्या 3 आवृत्त्या लॉन्च केलेल्या आहेत. एका प्रकारामध्ये फक्त मानेच्या वरचा भाग उपलब्ध असणार. यासाठी 10,000 अमेरिकन डॉलर्स म्हणजे अंदाजे 8,60,000 रुपये खर्च करावे लागतील. दुसरा मॉडेल आवृत्ती आहे, त्याची किंमत 1 कोटी 29 लाख रुपये आहे. तर तिसरी आवृत्ती पूर्ण आकाराचे मॉडेल आहे, ज्याची किंमत सुमारे 1 कोटी 50 लाख रुपये अशी ठेवलेली आहे. मोजावे लागणार फक्त 1.5 कोटी रुपये. आर्याची निर्मिती ही एकाकीपणा दूर करणे, एक रोमॅन्टिक साथीदार म्हणून ही निर्मिती करण्यात आलेली आहे. यामुळे आता AIने कधी न रुसणारी, कधी न सोडून जाणारी गर्लफ्रेंड तयार केलेली आहे.
आणि ही गर्लफ्रेंड मिळवण्यासाठी मोजावे लागणार फक्त 1.5 कोटी रुपये. आणि म्हणून आता ही गर्लफ्रेंड यामुळे ब्रेकअप सुद्धा होणार नाही आणि ही सदैव तुमच्या जवळ राहील. धन्यवाद. आपण बघत होता Kanak Khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.